हॅलो नमस्कार, मी महाराष्ट्राची लेक पूनम. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्या मैत्रिणींचं माझ्या खूप खूप स्वागत आहे. तर मी आजपासून महाराष्ट्राची लेक हा यूट्यूब चॅनल नवीन चालू करत आहे आणि हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे. तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला माझं डेली रुटीन, कुठं फिरायला गेलेले व्हिडिओ, रेसिपीचे व्हिडिओ, परत किचनच्या छोट्याशा टिप्स, मोटिवेशनल व्हिडिओ आणि मी स्वलिखित एक कवित्री आहे, तर माझ्या स्वलिखित कविता आणि मी मसाल्याचा बिझनेस पण करते. तर तुम्हाला काळा आणि लाल मसाला हवा असेल तर तुम्ही ह्या चॅनलवरती मला ऑर्डर करू शकता. आणखीन बरंचसं काही तुम्हाला छोट्या छोट्या घरातल्या टिप्स ह्या बघायला भेटतील माझ्या ह्या यूट्यूब चॅनलवरती. फक्त महाराष्ट्राच्या लेकीला तुमच्या मदतीची आणि सपोर्टची गरज आहे. तर पैशाची वगैरे मदत नकोय ताईंनो आणि दादांनो मला. तर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक नक्की करा आणि लवकरात लवकर माझा चॅनल ग्रो होईल. तुमच्या सपोर्टमुळे माझा चॅनल ग्रो होईल आणि लवकर माझा चॅनल मॉनिटायझर होईल. तर बरंचसं काही आणि मी व्यवसाय सुद्धा करते. आठवड्या बाजारामध्ये माझा मटकीचा बिझनेस आहे, तर ते सुद्धा तुम्हाला मी शिकवण्याचा प्रयत्न करेल. माझ्याकडून काय तुम्हाला शिकता येईल हे मी माझ्या चॅनलवरती तुम्हाला दाखवणार आहे. तर ब्लाऊज शिवते मी, मी टेलर काम सुद्धा करते. आता तुमच्या मनात हा प्रश्न येईल, किती कामं करता तुम्ही? तर असं काही नाही, सगळीच कामं करत नाही. वेळेनुसार टेलरिंग काम करते मी, स्वतःच्या ब्लाऊज स्वतः शिवते. तर त्याच्याबद्दलच्या छोट्याशा टिप्स तुम्हाला मी नक्कीच शेअर करेल. तर प्लीज प्लीज मला सपोर्ट करा. हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे आणि माझ्या स्वतःबद्दलची माहिती मी तुम्हाला थोडक्यात दिलेली आहे आणि तुम्हाला ती मिळालेली असेल तर धन्यवाद. हा व्हिडिओ इथेच थांबवते.